मी मागील व्हिडिओत जेनी आणि जादुई तारामासा ह्या अनेक रहस्यांनी भरलेल्या मजेशीर कादंबरीच्या प्रकरण पहिले वाचायला सुरुवात केली होती. त्या त्या प्रकरणामध्ये बारा वर्षाच्या जेनीचं मदर मेरी वसतिगृहातील प्रवेश व तिचं वसतिगृहाची प्रमुख असलेली मिस हार्टमन शी भेट इथपर्यंत मी वाचलं होतं. परंतु जेनीचं नाव वा जेनीचं नाव पेपरवर वाचताच मिस हार्टमन आश्चर्यचकित होते व तिच्या आईवडिलांविषयी विचारू लागते. परंतु जेव्हा जेनी अत्यंत दुःखी स्वरात मिस हार्टमनला सांगते की तिचे आईवडील आता ह्या जगात नाही आहे, ते ऐकून मिस हार्टमनला खूप दुःख होतं. असा काय संबंध होता मिस हार्टमनचा जेनीशी व तिच्या आईवडिलांशी? चला तर मग पुढे वाचायला सुरुवात करते. तुम्ही छान डोळे बंद करून ते ऐकू शकतात. नाहीत म्हणजे? तुझ्यासोबत नाही आलेत का ते? मिस हार्टमनने परत तितक्याच अधीरतेने व उत्साहात जेनीला विचारलं. तसं जेनी अत्यंत खिन्न होऊन रडवेल्या आवाजात म्हणाली, नाहीत म्हणजे? ते ते वारलेत. तसं मिस हार्टमनला मोठा धक्काच बसला. तिच्या हृदयात एक जोरात वेदनेची कळ उठली. पूर्ण वसतिगृहच तिच्याभोवती फिरत आहे असं तिला भास होऊ लागला. जेनीचे वडील स्टीव्हन्सन जसं दुरूनच तिला हात हलवून अलविदा बोलत आहे व त्यांच्या बाजूलाच जेनीची आई मार्गारेट उभी आहे व मार्गारेटच्या कडेवर आहे दीड वर्षाची जेनी. ते दोघंही हात हलवून मिस हार्टमनला बोलत आहे, पुन्हा भेटू, आणि तिच्यापासून दूर दूर जात आहेत असं तिला तिच्या डोळ्यांसमोर दिसू लागलं. तसं मिस हार्टमन, मिस हार्टमन या जेनीच्या आवाजाने ती भानावर आली. पण पण तिला आता मोठमोठ्याने रडावंसं वाटत रडावंसं वाटत होतं. तिचं दुःख लपवतच तिने जेनीला विचारलं, पण म्हणजे तुझे मम्मी पप्पा कसे कसं काय? मिस हार्टमनला नेमकं काय आणि कसं विचारावं तेच समजत नव्हतं. तसं जेनीचं कोरड्या स्व तसं जेनीच कोरड्या स्वरात म्हणाली, माहीत नाही. ते दोघं अपघात अपघातात वारलेत तेव्हा मी फक्त दीड वर्षाचीच होती. काय? मिस हार्टमन मोठ्याने बोलली. दुःखाने, वेदनेने तिचं हृदय भरून गेलं होतं. तिला होणाऱ्या वेदना तिच्या चेहऱ्यावर जाणवत होत्या. ती सुन्न झाली होती. तिलाही कळलं नाही केव्हा तिचे डोळे अश्रूंनी भरले. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांमुळे तिला समोरचं अंधुक दिसत होतं. तिच्या डोक्यात विचारांनी गर्दी केली.
पण पण हे कसं शक्य आहे? नाही, हे होऊ शकत नाही. मास्टर मार्करच्या म्हणण्यानुसार आम्ही आम्ही तर पुन्हा भेटणार होतो. मग मग हे असं? मिस हार्टमनच्या डोक्यात अशा अनेक विचारांनी गर्दी केली होती. हॅमी, हॅमी. तिला आता हॅमीची तीव्र तीव्रतेने आठवण झाली तसं पुन्हा ती व्याकुळ झाली. तिच्या मनात विचारांची एकच गर्दी झाली. हॅमी कुठे कुठे आहेस तू? Miss Hartmann, Miss Hartmann. Jenny तिला पुन्हा पुन्हा आवाज देत होती. तसं मिस हार्टमन भानावर आली. पण पण कदाचित तिला भानावर यायचंच नव्हतं की काय? ती पुन्हा विचारात हरवून गेली. जेनी जेनी आपल्याला ओळखेल का? छे छे, ती जेव्हा आपल्यापासून वेगळी झाली तेव्हा ती केवळ दीड वर्षाचीच तर होती. गोरी, गुबगुबीत गाल, गोल मोठे डोळे, गोंडस, अगदी तिची आई मार्गारेटसारखी. आजही ती तशीच दिसते. मिस हार्टमन जेनीकडे बघून विचार करू लागली. पण पण पुन्हा तिला जेनीचे वडील स्टीव्हन्सन, जेनीची आई मार्गारेटचा चेहरा आठवला. तिला भास होत होता जसं स्टीव्हन्सन व मार्गारेट दुरूनच तिला हात हलवून अलविदा बोलत आहेत व दूर दूर जात आहेत. तिच्या हृदयात एक वेदनेची कळ उठली. अश्रूंमुळे डोळ्यासमोर काही दिसेनासं झालं. जेनी जवळजवळ मिस हार्टमनच्या हाताला हलवतच बोलली, मिस हार्टमन, मिस हार्टमन, तुम्ही तुम्ही ठीक तर आहात ना? तसं मिस हार्टमन भानावर आली. जेनीकडे बघत ती म्हणाली, अं, थोडं थांब जेनी. असं म्हणत ती रजिस रजिस्टर तपासू लागली. थोड्या वेळातच ती जेनीला म्हणाली, खोली नंबर एक दोन एक एकशे एकवीस मध्ये एक जागा आहे. ती खोली देते तुला. अच्छा, तर खोली नंबर एकशे एकवीस. असं म्हणत जेनी खोलीत जाण्यासाठी जिन्याच्या पायऱ्या चढू लागली. मिस हार्टमन तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिली. मिस हार्टमनला आता हॅमीची तीव्रतेने आठवण होऊ लागली. हॅमी, हॅमी कुठे असशील तू? कधी कधी भेटणार आहोत का आपण? का कधीच नाही? ती विचार करू लागली. तिला वाटलं जावं सरळ जेनीकडे, तिलाही सांगून टाकावं खरं की ती कोण आहे ते. पण पण ती स्वतःशीच म्हणाली, हे योग्य असेल का? तसं तिच्या डोळ्यासमोरून एक काळाचे चक्र फिरल्यासारखं झालं. मिस हार्टमन विचारात खूप मागे गेली, दहा वर्षांपूर्वीच्या काळात. खूप सुंदर हिरवंगार एक छोटंसं टुमदार गाव. स्मार्क. निसर्ग देवतेचं घर असलेलं.
सर्वीकडे प्रसन्न वातावरण. हवेत एक वेगळीच ऊर्जा. थंडीच्या दिवसात तर बर्फवृष्टी होऊन संपूर्ण परिसर बर्फाने आच्छादला जायचा. आणि ह्याच पवित्र जागेत होतं देवाचं वरदान आश्रम. आश्रमाला ते नाव शोभतही होतं. आश्रमाचा आवार भव्य दिव्य होता. एक भली मोठी दगडी भिंतीने त्या भव्य आश्रमाला कुंपण घातले होते. ती दगडी भिंत बरीच उंच व मजबूत होती व आणि विशेष म्हणजे त्या आश्रमाला शोभतही होती. त्या भिंतीच्या मध्यभागी एक प्रचंड मोठा लाकडी दरवाजा होता. त्या दरवाजातून आत गेल्यावर बरीच मोठी मोकळी जागा होती. त्यात दोन्ही बाजूला छोट्या छोट्या कौलारू खोल्या होत्या. त्या आश्रमातील विद्यार्थिनीसाठी व काही विद्यार्थ्यांना भेटायला आलेल्या त्यांच्या नातेवाईकांसाठीच्या होत्या. त्या खोल्या संपताच मध्यभागी एक मोठा प्रार्थना हॉल होता. प्रार्थना हॉलच्या प्रवेशद्वारी एक प्रचंड मोठी घंटा होती. प्रार्थना हॉल खूप मोठा होता. त्याला दोन दरवाजे त्याला दोन दरवाजे होते. एक आश्रमाच्या लाकडी प्रवेशद्वाराच्या अगदी समोरच तर दुसरा दरवाजाच्या दुसऱ्या दरवाजाच्या समोर एक जिना होता व तो जिना आश्रमाच्या वाचनालया वाचनालयासाठी होता. त्या जिन्याच्या पायथ्याशीच एक खोली होती, पण ती नेहमी कुलूपबंद असे. प्रार्थना हॉलच्या बाजूलाच खानावळ व इतर सर्व वर्ग होते. प्रार्थना हॉलच्या पुढच्या दरवाजाजवळ एक खोली होती. ती खोली आश्रमाचे प्रधान, आश्रमाचे मुख्य गुरु हो गुरु त्यांच्यासाठी होती. थोडक्यात प्रार्थना हॉल आश्रमाच्या मध्यभागी होता व प्रार्थना हॉलच्या बाहेर असलेली मोठी घंटा रोज सकाळी सात वाजता व संध्याकाळी सात वाजता अशी दोनदा मोठ्याने वाजवली जायची. त्यानंतर पाच मिनिटात सर्व आश्रमाचे शिक्षक व विद्यार्थी कर्मचारी हातातलं सर्व काम सोडून प्रार्थना हॉलमध्ये जमत. कुठलाही आवाज न करता सर्व शिस्तीत उभं राहत व हा आश्रमाचा अलिखित नियमच होता व सर्व त्याच त्याच शिस्तीने पालन करत व सर्व त्याच शिस्तीचे पालन करत. आणि ठीक सात वाजून पाच मिनिटांनी आश्रमाचे प्रमुख असलेले प्रमुख सर्वांच्या समोर उभे राहून प्रार्थना बोलत. हे ईश्वर, तू आम्हाला हे जीवन दिलं त्याबद्दल तुझे कोटी कोटी धन्यवाद. आम्ही हे जीवन तुझ्याच लेकरांना मदत करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी खर्च करू. आम्हाला सदैव लक्षात राहू दे, जे काही आहे ते तुझे, आमचं असं काही नाही. तुझी कृपा सदैव आम्हा सर्वांवर अशीच राहू दे. ही प्रार्थना बोलून झाल्यावर सर्व परत आपापल्या कामाला जात. आश्रम दोनशे वर्ष जुना होता. तेव्हापासून ही प्रथा चालत होती.